तुम्ही बोलण्याचा आहात ना तर एकदा बोलून दाखवा तुमच्या मनामध्ये काय काय आहे तुम्हाला काय काय माहिती आहे तुम्ही एकदा बोलून दाखवा नुसतं बोलण्यासाठी बोलणं हे योग्य नसतं त्यांचे जे भावंडे आहेत कुणी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतं कुणी व्यावसायिक क्षेत्रामध्ये काम करतं अशा पद्धतीने खोटं बोलून की या तुमच्या भावंडांनी काहीतरी चुकीचं केलं हे जर तुम्ही लोकांमध्ये पसरवत असता तर चुकीचं आहे मी उलट त्यांना चॅलेंज करतो की तुम्ही लोका द्या आणि सांगा तुम्हां तुम्हां का की काय तुमच्या भावंडाने चुकीचं केलं आणि तुम्ही एकदा ते सांगितल्यानंतर मग भावंड तुमच्याबद्दल बरेच काही गोष्टी सांगतात दुसरे एक वक्तव्य तुम्ही आता की उद्या माड्यामध्ये मोठं राजकीय बॉम्ब फुटणार आहे काय आणि काय नाही उद्याची उद्या माड्याची उमेदवारी जाहीर होईल आणि ती जाहीर होत असताना चांगली जाहीर होईल तिथले लोकांनी आता ठरवलंय की तिथं आपल्याला भाजपला हद्दपार करायचं त्यामुळे जी कुठली उमेदवार असेल ते निवडून येण्यासारखे फोन असेल निवडून येणारी व्यक्ती असेल आणि पवार साहेब स्वतः तिथं कदाचित जाणार आहेत मी आता एक बोलत वक्तव्य असं केलं की के विधानसभेच्या वेळेस पवार साहेबांच्या मतदारसंघामध्ये शेवटचा सभा झाली आणि तीस हजार लीड मिळाले मात्र तुम्ही ते विसरलेत का नेमकं तुमचा हा इशारा आमदार बनण्या समजा मी एवढंच म्हणत होतो की साहेब जिथं जिथं सभा घेतात तिथं लोक प्रेरित होतात आपण साताऱ्यामध्ये लोकसभेचं इलेक्शन बघितलं आहे त्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्याचा प्रभाव पडला आहे जिथं जिथं साहेब गेले कारण त्या काळामध्ये अनेक लोक का साहेबांना सोडून गेले होते आणि साहेब स्वतः त्या वयामध्ये ऐंशी वयामध्ये लोकात जाऊन त्यांनी महाविकास आघाडी आणली आणि आणल्यानंतर तो तुम्ही बघितलं तर तिथं जेव्हा सभा झाल्या होत्या माझी सभा झाली होती सकाळी त्यानंतर इंदापूरची सभा झाली नंतर बारामतीची सभा झाली आता साहेबांचा प्रभाव इंदापूरवर आहेतच आणि साहेबांची सभा झाल्यानंतर इथे राष्ट्रवादीचे आमदार आहेत भरणे साहेब हे तीन हजार निवडून आलेले आहेत आता साहेब कुठे गेल्यानंतर तीस चाळीस हजाराचं चा मतदान हलवतात आणि मग सभा झाल्यानंतर ज्या पद्धतीचं आक्रमक सा भाषण साहेबांनी केलं त्याचा प्रभाव कुठं ना कुठेतरी पडला असेल ह्या सगळ्या गोष्टी विसरून जाऊन तुम्ही आज सत्तेत जाता आणि ते तिथं जाऊन वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य करता हे योग्य नाही यापूर्वी कधी भावंड फिरली होती चारा चारा की राजकारणामध्ये खरं तर काही होऊ शकतं म्हणजे असं अपेक्षित होतं का तुम्हाला की हे नेमकं घरातच होईल म्हणून शंभर टक्के नव्हतं दादा हे साहेबांना सोडतील विचाराला सोडतील कुटुंबाला सोडतील हे वा, असं वाटलं नव्हतं पार्टीमध्ये एखादा मोठा बदल करतील असं कुठंतरी अपेक्षित होतं की एखादा निर्णय घेत पवार साहेबांना विश्वासात घेऊन कुठंतरी बदल करू आपण एखादा सेल करू नाहीतर मग अख्ख्या महाराष्ट्रावर लक्ष देत असताना एखादी वेगळी रणनीती करू तर ते आम्ही स्वीकारलं असतं पण साहेबांना विचाराला सोडून कुटुंबाला सोडून दादाने वेगळा निर्णय घेतला हा आम्ही कुणीच अपेक्षित धरला नव्हता स्वीकारायला किती जड जाते आज सुरुवातीला नक्कीच जड गेलं तर शेवटी लढावं लागतं राजकारणामध्ये आपण सामान्य लोकांच्याबद्दल भावनिक झालो पाहिजे राजकारणामध्ये आपण आपल्या व्यक्तिगत लोकांसाठी भावनिक किती व्हायचं पण हे होत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की ज्या व्यक्तीने आपल्याला पुढं आणलं ज्या ताकद दिली त्यालाही सोडून चालत नाही कारण लोक त्यांच्यामुळे असतात आणि तुम्ही सत्तेत गेल्यानंतर कुटुंबाला सोडल्यानंतर आज भूमिका काय घेता की त्यांनी काय दिलं काय केलं हे कुठेतरी दादांचं पटलं नाही तर दादांचा तो व्यक्तिगत निर्णय दादांचे सक्के बंधू श्रीनिवास पवार माझे दादांचे सक्के बंधू श्रीनिवास पवार यांनी जी भूमिका घेतली ती कोणत्या पातळीवर घेतलेली एक सामान्य स्वाभिमानी नागरिक म्हणून श्रीनिवास काकडनी तिथं भूमिका घेतलेली आहे आणि आम्ही सगळेजण स्वाभिमानी आहोत आम्ही विचाराला पक्के आहोत पवार कुटुंबाचा विचार हा पुरोगामी विचार आहे शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे त्या विचाराला पक्के असल्यामुळे लोकांमध्ये जाऊन आम्ही बोलू शकतो न घाबरता आणि तीच भूमिका श्रीनिवास काकांची होती युगेंद्रची होती माझीही आहे त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही बदल होईल असं आम्हाला वाटतं प्रदीप गाडकर यांनी एक वक्तव्य केलं गेल्या आठवड्यापूर्वी की पवारसाहेबांना दोन वेळा जे मुख्यमंत्री झाले त्या टर्ममध्ये स्वतःची शाळा म्हणजे शाळा उभारता आली नाही बारामतीमध्ये त्यामुळे रोहित पवारांना इंदापूर तालुक्यातील वालचरनगर इथं शिक्षण घ्यावं लागलं गारडकर <laughs> साहेबांना मला काय आता त्यांच्याबद्दल बोलायचं ते कुठल्या संघटनेमध्ये आहेत एक तर राष्ट्रवादीमध्ये होतेच पण त्याच्या व्यतिरिक्त अजून दुसऱ्या कुठल्या संघटनेमध्ये होती ती संघटना कुठल्या विचाराची होती हे जरा अभ्यास करावा लागेल त्यामुळे त्या संघटनेबद्दल आणि त्यांच्या विचाराबद्दल आज इथं न बोललेलं योग्य आहे मी तिथं का गेलो कसं गेलो तो जर राजकारणाचा मुद्दा असेल तर तेव्हा मी स्पष्ट करून देईल पण आता उलट इंदापूरमध्ये येऊन ते जर बोलत असतील तर बाई बारामतीमध्ये पण शिकलो मी इंदापूरमध्ये पण शिकलो म्हणजे इंदापूरचं पण शिक्षण जर तिथं बघितलं तर वालचंद शेठजींनी जी शाळा चालू केली होती ते चांगलंच होतं विद्यापरिष्ठांमध्ये नंतर जाऊन मी शिकलो तेही तिथं चांगलं होतं साहेबांनी चालू केली मग उलट मी आता म्हणावं लागेल की बारामती तर एक लाखाच्या पुढे लीड देणार आहे आता मी बाराम इंदापूरमध्ये पण शिक्षण घेतलं मग झारडकरांच्या म्हणण्यानुसार तो जर इलेक्शनचा मुद्दा असेल तर मग सुद्धा तेवढंच लीड दिलं पाहिजे कारण उद्याच कुठंतरी काहीतरी बोलतो लोकांना काय पाहिजे सामान्य लोकांचे काय प्रश्न त्याच्यावर बोला उल उघाच काय कळत नाही म्हणून राजकीय पतंग उडवायला लागला तर ते योग्य ठरणार नाही लोक तुम्हाला उत्तर देतील पण ते लोकातले नाहीच आहेत ते ठराविक लोकांमध्येच फिरणारे लोक आहेत त्यामुळे चार लोकांमध्ये फिरून त्यांना नेता झाल्यासारखं वाटत असेल त्यांना लकला आम्ही लोकांत राहू लोकांचं प्रतिनिधित्व करतो एक विषय असा आहे की हात खरं तर खरं तर सध्या राजकारणाचा वक्तव्याचा थोडं खालावत चाललाय नेमका ने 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 ते तुम्ही तरुण पिढीतील नेते आहात काय वाटतं तुम्हाला की म्हणजे राजकारणामध्ये स्थिरता नाही राहिली किंवा ते आम्ही आम्ही जेव्हा भाषण करतो तेव्हा लोक ते भाषण ऐकतात आमची पिढी बघत असते आणि सगळ्यात महत्त्वाचं हो काय आमची पुढी पुढची पिढीसुद्धा तेच बघत असते जर मोठे मोठे नेते त्याच लेवलला जाऊन म्हणजे खालच्या लेवलला जाऊन जर वक्तव्य करणार असते तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये जे आ, युवा पिढी आहे जे राजकारणात यायला बघत आहे ते म्हणतील की राजकारण म्हणजे खालच्या लेवलला जाऊन बोलल्याशिवाय राजकारण करताच येत नाही त्यामुळे आजच्या पिढीची जबाबदारी की एक कुठेतरी योग्य असं राजकारण केलं पाहिजे जबाबदारीने तिथं राजकारण केलं पाहिजे तर जबाबदारीने वक्तव्य केली पाहिजे पण आज भाजपचे नेते बघितले तर अनेक लोक हे खालच्या लेवलला जाऊन बोलत आहेत तिथं कोल्हापुरात जाऊन मंडलिक साहेबांनी एकदम चुकीचं वक्तव्य महाराजांबद्दल केलं त्याच्याच बरोबर तिथं नितेश राणे जातात आणि म्हणतात की तुम्ही जर मतदान नाही केलं तर ग्रामपंचायतला आम्ही निधी देणार नाही म्हणजे तुम्ही लोकांना विकत घ्यायला निघाला आहात का तर हे जे काय चाललंय ते चुकीचं आहे पुढच्या पिढीचा विचार करत महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा विचार करत जबाबदारीने बोलणं हे फार महत्वाचं आहे दहशती खरी मतदारांना आणण्याचा प्रयत्न चाललाय का सध्या सोडली शंभर टक्के दहशतीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला जातो बीजेपीचा विचारच दहशतवादीचा विचार असल्यासारखा आहे पोलिसांचा दबाव तिथं आणला जातो